Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
उरण इस्लामपूरच्या एम डी पवार पीपल्स बँकेला एक कोटीचा ढोबळ नफा. इस्लामपूर येथील लोकहिरा वृत्तसेवा. एम डी पवार पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेला सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात एक कोटी तीन लाखाचा करपूर्व नफा झाल्याची माहिती बँकेचे संचालक वैभव अशोकराव पवार यांनी दिली. नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षात एकतीस मार्चपर्यंत बँकेने एकूण एकशे बारा कोटी सव्वीस लाख रुपयांचा व्यवसाय केला आहे. आज अखेर सहासष्ट कोटी बहात्तर लाखांच्या ठेवी संकलित केल्या आहेत, तर पंचेचाळीस कोटी चौपन्न लाखाचे कर्ज वाटप केलं आहे. ढोबळ एन पी ए चार पूर्णांक एक्क्याण्णव टक्के असून निव्वळ एन पी ए शून्य टक्के आहे. बँकेच्या सभासदांना गतवर्षी अकरा टक्के लाभांश दिला आहे. बँकेचे खेळते भांडवल ब्याऐंशी कोटी चौतीस लाख आहे. गुंतवणूक सव्वीस कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांची आहे. प्रतिसेवक व्यवसाय दोन कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये आहे. भागभांडवल तीन कोटी चाळीस लाख रुपये असून स्वनिधी सात कोटी शहाण्णव लाख आहे. लवकरच यू पी आय सेवा सुरू करत आहोत. बँकेने ऑडिट वर्ग अ सतत राबवलेला आहे. यावेळी chairman Shrimati Alkadevi Pawar, vice chairman Prakash Chavan, तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट सुहास हावळे, चंद्रकांत खंकाळे व मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष आवटी उपस्थित होते.